गोष्ट त्या दिवसाची.
रात्रीचे नऊ वाजले होते. मुसळधार पाऊस आपल्या पूर्ण क्षमतेने बरसत होता. रात्रीच्या वेळी त्या परिसरात चीट पाखरूही नव्हते. ती प्रचंड घाबरली होती. अज्ञात इस्माकडून स्वतःचा बचाव व्हावा म्हणून मंजुळा जीव मुठीत धरून वाट फुटेल तिथे पळत होती, कारण ती जर त्याच्या तावडीत सापडली तर तिच्या अब्रूची लक्तर उडणार होती. ती प्रचंड थकली होती. शरीरातील अवसान केव्हाच धुळीला मिळाले होते. त्यात भीषण पावसामुळे ती नखशिखांत भिजली होती. त्यामुळेच तिचे पाय जड झाले होते. तरी शरीरातील असली नसलेली ताकद एकवटून ती धावत होती. तिचा पाठलाग करणाऱ्या त्या अनोळखी धावत्या पायांचा आवाज तिच्या कानात घुमत होता आणि या भयाण प्रसंगात ती पूर्णपणे बिथरली होती. तो समोरच्या माळरानावरील झुडपातून येणारा मिणमिणता प्रकाश तिला दिसला. तिला थोडं हायसं वाटलं. त्या क्षणाला ती अजून वेगाने त्या प्रकाशाच्या दिशेने धावू लागली. आता ती त्या माळरानावरच्या टेकडीवर येऊन पोहोचली. समोरच तिला मोठा दुमजली वाडा दिसला. वाड्याला सुरेख गोलाई होती, परंतु वाड्याच्या आसपास दाट काळोख होता. पहिल्या मजल्यावरच्या खिडकीतून येणारा मिणमिणता प्रकाश तिला दिसला. घाबरलेल्या अवस्थेत ती त्या वाड्याच्या दाराजवळ गेली आणि वाड्याचे दार जोर जोरात ठोठावू लागली. एका किर्र कर्कश आवाजात वाड्याचे ते भले मोठे द्वार उघडले गेले आणि समोर चाळीशीतला सखाराम पाटील अंधारातून वाट काढत आला. रूपाने सावळा तरी दिसायला रुबाबदार, अंगकाठीने बलदंड, धिप्पाड शरीरयष्टी, डोक्यावर लाल रंगाचा फेटा, कपाळावर टिळक, अंगात बंडी, शुभ्र धोतर असा त्याचा पेहराव होता. त्याचा गळा आणि दोन्ही हात सोन्याच्या दागिन्यांनी उजळून निघाले होते. आपल्या झुपकेदार मिशीला पीळ मारत हातात मिणमिणता कंदील घेऊन तो दारात आला आणि त्याची नजर समोर थरथरत असलेल्या मंजुळावर खिळून राहिली.
कंदिलाच्या प्रकाशात उंबरठ्याच्या पायरीवर उभी असलेली ती सुरेख दिसत होती. तिची नजर कासावीस वाटत असली तरी तिचे डोळे घडलेली परिस्थिती सांगत होते. भयानक परिस्थितीशी सामना करून ती इथपर्यंत येऊन पोहोचली होती. तिच्या नाक गालांची ठेवण खूप कमालीची होती. तिचे थरथरणारे कोमल ओठ रेखीव वाटत होते. अर्धवट सुटलेल्या आंबाड्यातून एक नाजूक शिबट तिच्या गालावरून खाली रेलत होती. कानात झुमके आणि गळ्यात मोतीहार, हातात पिवळ्या गुलाबी पण नाजूक अशा काचेच्या बांगड्या मंजूळ आवाज करीत होत्या. गुलाबी फुलांची नाजूक नक्षी असलेली पिवळ्या रंगाची पातळ साडी तिने परिधान केली होती. त्यात भिजलेल्या अंगामुळे ती अजूनच मादक दिसत होती. जणू भर पावसाच्या या भीषण परिस्थितीत अप्सराच अवतरली होती. मंजुळा खालच्या गावातल्या गरीब शेतकऱ्याची मुलगी, साधारण पंचवीस वर्षांची तरुणी, प्रचंड घाबरलेली. तिच्या श्वासोच्छवासाची गती पराकोटीला पोहोचली होती. ती भयभीत नजरेने सखाराम पाटलाकडे बघत होती. हा पाटीलच त्या नराधमाकडून तिचा बचाव करेल अशी ठाम आशा तिच्या नजरेत होती. सखाराम पाटील त्या गावातला भला मोठा सावकार, नम्र, प्रामाणिक, गरिबांसाठी त्याचा जीव नेहमी तुटायचा. आडल्या नडलेल्याला मदत करायचा, गरिबाला अन्नधान्य द्यायचा, गरजूंना काम द्यायचा, मुलाबाळांना शिक्षणासाठी मदत करायचा, गावातल्या गरीब मुलामुलींची स्वखर्चाने लग्न लावायचा, लोकांना आसरा द्यायचा. हीच देवमाणूस म्हणून त्याची ख्याती त्या गावाबरोबरच आजूबाजूच्या बऱ्याच गावातही पसरली होती. अहो पाटील, मदत करा जी. तो नराधम माझी आबरू लुटायचा प्रयत्न करतोय. सांच्याला मी शेताची कामं आवरून घरला जात होते तर त्यानं मला रस्त्यातच घेरलं आणि माझ्यावर हपापलेल्या कुत्र्यावानी तुटून पडला. कसा बसा सवताचा जीव वाचून मी त्याच्या तावडीतून सुटले आणि पळत धडपडत इथपर्यंत आले. तो कोण हाय मला काय बी माहीत नाही. आसरा द्याजी, रक्षण करा.
पाटलाला कळून चुकलं, हिच्यावर भयाण प्रसंग ओढावलेला आहे. पुढच्या क्षणी त्यांना मागच्या झुडपातून कसली तरी चाहूल लागली. पाटील, तो इथवर येऊन पोचलाय. मंजुळा प्रचंड घाबरलेली होती. हे बघा, तुम्ही वाड्यात जा, मी बघतो काय ते. गजा, हिला बाईसाहेबांच्या खोलीत घेऊन जा, तोवर मी आलोच. सखारामने कंदील पकडलेल्या हातातच छत्री धरली. खुंटीवर अडकवलेला कोयता काढला आणि तो तडक त्या झुडपात गेला. तब्बल पंधरा वीस मिनिटे शोधूनही त्याला तिथे कोणीच सापडलं नाही. नालायक पळून गेला. बाईशी कसं वागावं हेही कळत नाही यांना, हरामखोर साला. स्वतःशीच कुजबुजत अर्धवट भिजलेल्या अवस्थेत सखाराम वाड्यात आला. माझघरात येऊन राजेशाही कोचावर विचार करत तो तसाच बसला. इतक्यातच समोरून मंजुळा आली. तिने बाईसाहेबांची साडी नेसली होती. पिवळ्या बल्बच्या उजेडात मंजुळा पूर्णपणे उजळून निघाली होती. ती अजूनच मोहक आणि आकर्षक वाटत होती. तिच्या अशा ऐन तारुण्यात तिला मिळवण्यासाठी एखाद्या पुरुषाचा पाय सहजच घसरेल एवढी मादक. त्यात तिने सोडलेले मोकळे केस तिच्या रूपामध्ये भर घालत होते. ती खोली तिच्या असण्याने मात्र उजळून गेली होती. हे बघा, आजची रात्र तुम्ही बाईसाहेबांच्या खोलीत काढा. तुम्हाला काही लागलंच तर गजाला हाक मारा, पाटील म्हणाला. मंजुळाने पाटलांसमोर हात जोडले आणि होकारार्थी मान डोलावून ती बाईसाहेबांच्या खोलीत निघून गेली. पण पाटील मात्र तसाच त्याच राजेशाही कोचावर बसून राहिला. मंजुळा त्याच्या डोक्यात घर करून होती. तिचं मोहिनी घालणारं रूप त्याच्या मनात तरळत होतं. त्यात बाईसाहेब जाऊनही वर्ष लोटलं होतं. याच विचारात असताना त्याने बाजूचे कपाट उघडून त्यातून मद्याची शिशी काढली. ती तशीच ओठाला लावली आणि अगदी कमी वेळातच त्याने दोन तीन बाटल्या तशाच रिझवल्या. या सगळ्यात रात्रीचे दीड वाजून गेले होते. बाईसाहेबांच्या खोलीत मंजुळा पलंगावर कूस बदलत होती. घडलेल्या प्रकारामुळे तिला झोप लागणे कठीणच होते, कारण सारखे तेच तेच विचार न राहून तिच्या मनात येत होते. या विचारांनीच ती अजूनच बिथरत होती. त्या खोलीत एक मंद दिवा तेवत होता. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झोतामुळे त्या थरथरणाऱ्या ज्योतीचा प्रकाश हेलकावे खात खोलीत पसरत होता. अचानक भिंतीवर दिसणारी एक काळी जर्द पाल कुठेतरी सरसरत जात अंधारात अदृश्य होत होती. वाऱ्यासरशी येणारी दूरवरची कोल्हेकुई तिला स्पष्ट ऐकू येत होती.
या सगळ्या वातावरणामुळे तिचे काळीज अजूनच जोरजोरात धडधडत होते. भीतीने तिचा संपूर्ण घसा कोरडा पडला होता. ती तशीच उठली आणि टेबलावर ठेवलेला पाण्याचा तांब्या तिने उचलला. तिने पाण्याचा घोट घेतला न घेतला तोच खिडकीतून सोसाट्याच्या वाऱ्याने शिरकाव केला. तसा तिचा पदर वाऱ्याने फेकला गेला. त्याचसोबत जोराची वीजही कडाडली. क्षणभर खोली चमकून गेली. फडफडणाऱ्या दिव्याची ज्योत वाऱ्याने मालवली गेली. पुढच्या क्षणी खोलीत काळाकुट्ट अंधार पसरला. तोच कोणीतरी तिचा पदर खेचून तिला जवळ ओढले. एका अज्ञात हाताने तिच्या कमरेला वेढा घातला. तिची किंकाळी तोंडातून फुटणार इतक्यात तिचे तोंड ताकदीने दाबण्यात आले. पुढच्या क्षणी तिला उचलून पलंगावर फेकण्यात आले. अंधारात काहीच दिसत नव्हते. त्या खोलीत एका अज्ञात इसमाचा प्रवेश झाला होता. तो आपल्या संपूर्ण ताकदीने तिच्यावर जोर जबरदस्ती करू लागला. पाठलाग करणारा इसमच खिडकीतून खोलीत शिरला यावर तिचे ठाम मत होते. जीव वाचवण्यासाठी ती सखाराम पाटलाला हाका मारू लागली. तिचे दोन्ही हात आवळले गेले होते. ती खूप धडपडत होती. या सगळ्याला आपल्या पूर्ण क्षमतेने ती विरोध करत होती. पावसाचा रुद्रावतार वाढतच होता. तोच वीज कडाडली आणि त्या विजेच्या प्रकाश झोतात तिच्यावर हावी होणारा सखाराम पाटील तिला स्पष्ट दिसला. ती घाबरली. पाटील तुम्ही? अहो हे काय करताय? सोडा मला, सोडा मला, कुणीतरी वाचवा मला, वाचवा. ती ओरडू लागली, किंचाळू लागली, विरोध करू लागली. <laughs> अगं आजपर्यंत खूप जणींना आश्रय दिलाय मी, गरजूंना काम दिलंय, आडल्या नडलेल्याला मदत केलीय. मग सावकार म्हणून त्यांच्याकडून त्या बदल्यात काही घेतलं, काही मिळवलं तर कुठे काही बिघडतं? आणि तसंही या बाबतीत तू पहिली नाहीयेस आणि नाही शेवटची. आज तुझी बारी आहे. सखारामची शरीरयष्टी धिप्पाड आणि बलदंड असल्यामुळे तिचा निभाव त्याच्या समोर लागणं कठीणच होतं. तरीही शंभर हत्तींचं बळ लावून ती त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न करत होती.
या सगळ्यात तिचा तीव्र विरोध निष्फळ ठरत होता. त्यात आधी घडलेल्या प्रसंगामुळे तिच्या शरीरात त्राणही उरले नव्हते. त्यामुळे त्याच्यासमोर तिचा आक्रोश निरर्थक होता. आता तिचे अवसान पूर्ण गळून पडले होते. तिच्या अंगावरचे एक एक वस्त्र खेचले जात होते. तिची मुलायम त्वचा ओरबाडण्यात येत होती. तिचा प्रतिकार शून्य ठरत होता. आता ती असहाय्य झाली होती. शांत झाली होती. वेळेची गती हळूहळू पुढे सरकत होती. आता धडपड आक्रोशाची, प्रतिकाराची, विरोधाची, वेदनेची जाणवत नव्हती. एक प्रकारे तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केले होते. त्याने मर्यादा कधीच ओलांडली होती. आधी दुःख देणारी गोष्ट तिला परमानंद देऊ लागली. काळ सुखावत होता. हृदयाचे मंद ठोके जाणवत होते. हळूहळू दोघांच्या श्वासाची गती वाढत होती. प्रत्येक संवेदनेत पूर्ती जाणवत होती. दोघेही एकमेकांत गुरफटले होते. परमानंदाचे सुख अनुभवत होते. एकमेकांच्या स्पर्शाने होणारा आनंद उच्च कोटीला पोहोचला होता. पूर्ण खोलीत अंधार पसरला होता. त्यासोबत मातीचा सुवास जाणवत होता. रातराणी गंधित होत होती. एकमेकांच्या बंधनात दोघेही मुक्त विहार करत होते. त्याचे हुंकार, मग तिचे हुंकार ऐकू येत होते. श्वासांचा वेग वाढत होता. त्या बलदंड धिप्पाड शरीर सुखामुळे ती तृप्तीच्या शिखरावर पोहोचली होती. रात्र पुढे पुढे सरत होती, तसा खेळ बहरत होता. पहाट झाली. पक्ष्यांच्या किलबिलाटामुळे शांतता भंग झाली होती. आकाश निरभ्र होते. नुकताच सूर्य उगवत होता. खोलीत अंधुक प्रकाश पसरला होता. सखारामला जाग आली. तो तसाच उठून पलंगावर बसला. मंजुळा पांघरूण डोक्यावर घेऊन झोपली होती. त्याने तिचे पांघरूण अलगद बाजूला केले. तोच मंजुळा पलंगावर उठून बसली आणि जोर जोरात हसू लागली. दुसऱ्या क्षणाला मंजुळाचे रूप बदलू लागले.
तिची मुलायम, नितळ, चमकदार, तेजस्वी कांती कुरूप वाटू लागली. तिचे संपूर्ण शरीर बेढप वाटत होते. डोक्यावर एकही केस शिल्लक नव्हता. तिचे दिसणे घृणास्पद होते. ती संपूर्णपणे जळालेल्या अवस्थेत कुजलेल्या प्रेतासारखी दिसत होती. बऱ्याच ठिकाणाहून त्वचा खाली लोंबकाळत होती. भीतीने सखारामच्या डोक्यात प्रश्नमालिका सुरू झाल्या. काल ज्या शरीराचा उपभोग घेतला तो देह मुलायम, उठावदार, कमनीय, पूर्णत्वास नेणारा होता आणि आजचा हा देह बिभत्स, किळसवाणा. त्याने एक कटाक्ष मंजुळाच्या नजरेत टाकला आणि त्याला त्याच्या भूतकाळाची अनुभूती झाली. जवळच्याच गावातल्या एका शेतकऱ्याने पैशांची परतफेड न केल्याने सखाराम पाटलाने त्याच्या मुलीवर जोर जबरदस्ती केली होती आणि त्याच्या झोपडीला त्याच रात्री आग लावली. मंजुळा ही त्याच गरीब शेतकऱ्याची मुलगी. तिचे लग्न ठरले होते, पण आता ती जिवंत जळाली होती. त्या झोपडीत तिची आई आणि लहान बहीणही होती. संपूर्ण कुटुंबाचा एका रात्रीत नाश झाला होता. आपण केलेल्या असंख्य अपराधांची जाणीव सखारामला होत होती, पण आता त्याचा काहीच उपयोग होणार नव्हता. ती चित्र विचित्र हसत होती. त्या भीतीने सखाराम खाडकन पलंगावरून उतरून मागे सरसावला. तोच समोरील दृश्य पाहून भीतीची लाट त्याच्या शरीरात उसळली. मेंदूच्या संवेदना बधीर झाल्या होत्या. शरीर थंड पडले होते, कारण तिच्या बाजूलाच पलंगावर एक मृतदेह रक्ताळलेल्या अवस्थेत निपचित पडला होता. तोही त्याचाच. आज पुन्हा ती घाबरली होती. स्वतःचा बचाव व्हावा म्हणून मंजुळा पळत होती. भीषण पावसामुळे आजही ती नखशिखांत भिजली होती. समोरच असलेल्या इनामदाराच्या हवेलीचे दार तिने ठोठावले. इनामदार त्या गावचा भला मोठा माणूस, आडल्या नडलेल्यांना मदत करायचा, पण त्या बदल्यात त्यांच्याकडून बरंच काही मिळवायचा. कमालीची सुंदर ती म्हणून त्याने तिला आसरा दिला. ती घाबरलेल्या अवस्थेत आत आली, पण मनातून आजही ती प्रचंड खुश होती. तिचे हे काळचक्र असेच सुरू राहणार होते. आजची रात्रही सुखात परमानंदात ती भोगणार होती. वासनेच्या आहारी गेलेल्या सावकाराला आजही ती शांत करणार होती. आणि आज बारी इनामदाराची होती.
ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. तसेच बाजूला दिलेला बेल आयकन नक्की दाबा, कारण नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसेच आता तुम्हीही तुम्हाला आलेले अनुभव, दैवी साक्षात्कार किंवा तुम्ही लिहिलेल्या चित्तथरारक Bhaykatha आम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेल I डीवर नक्की पाठवू शकता. भेटूया पुढच्या कथेत.